तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश स्वागत करतो आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज स्पेशल मी बनवणार आहे अंडा टोस्टर. तर तुम्हाला त्याची recipe सांगणार आहे, बेसिक अशी recipe आहे. तर करूयात आपण रेसिपीला सुरुवात. मित्रांनो, आपल्या रेसिपीला लागणार आहे टमाटा, कांदा, कोथिंबीर, मीठ, इथे कांदा लसूण चटणी, इथे लाल मिरची पावडर आणि इथे तुम्ही बघताय गोडा मसाला आणि हा आहे मटन मसाला. इथे आहेत बॉईल एग्स आणि इथं आहेत पाव. आता मी तुम्हाला दाखवतो त्याची मेकिंग कशी करायची. मित्रांनो, आता आपण सुरुवात करणार आहोत. सर्वात प्रथम तर आपल्याला पावचे असे मधून दोन तुकडे करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये कांदा कांदा भरपूर यूज करायचा मित्रांनो, जेणेकरून आपल्याला खायला अजून चविष्ट लागतं. त्याच्यानंतर ना टोमॅटो टोमॅटो पण असे बारीक कट करून घेतलेले आहेत. टोमॅटो झाल्याच्या नंतर ना थोडीशी कोथिंबीर स्प्रिंकल करायची त्याच्यावर अशा प्रकारे. त्याच्यानंतर ना मीठ चवीनुसार, तुम्ही बघू शकता चवीनुसार असं मीठ टाकायचं आहे. त्याच्यानंतर ना लाल तिखट जितकं आपल्याला पाहिजे चवीनुसार. आता मी जरा तिखट जास्त खातो त्याच्यामुळे मी जास्ती टाकतोय. कांदा लसूण चटणी, त्याच्यानंतर ना थोडासा एकदम मटन मसाला याच्यावरती आणि त्याच्यानंतर ना गोडा मसाला थोडंसं टाकून घ्यायचं आहे. टाकल्याच्या नंतर ना अंड्याचे असे दोन पीस करायचे आणि असे अंडे ठेवून घ्यायचे. त्याच्यानंतर ना पावाला मस्तपैकी असं दाबायचं. तर असं टोस्टरच्या भांड्याला आपल्या तेलाने अशी ग्रीसिंग करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये पाव ठेवून घ्यायचे आणि वरून बंद करायचं. आणि जी वरची साईड आहे ना मित्रांनो, त्याला थोडंसं तेलाने ग्रीस करून घ्यायचं, कारण खाली आपण ऑलरेडी तेल लावलेलं आहे. तर खालचा जो आहे बेस त्याचा आपोआप तयार होतो, कडक होतो. अगदी दहा ते पंधरा सेकंडसाठी गॅसची फ्लेम जी आहे ती वाढवून घ्यायची आहे आणि दहा सेकंडने पलटी करायची आहे, जेणेकरून आपला व्यवस्थित दोन्ही साईडनी भाजून निघेल. तर बघू शकता तुम्ही. तर मध्ये मध्ये मित्रांनो असं चेक करत राहायचं, जेणेकरून आपलं टोस्टर करपणार नाही. आता गॅसची फ्लेम स्लो करायची, कारण वरची जी साईड आहे ती आपली चांगल्यापैकी भाजून झालेली आहे. शकता मित्रांनो, आपलं अंडा टोस्टर झालेलं आहे रेडी. recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि एकदा करून नक्की बघा. Thank you.